नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सावीचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा असतो. मात्र केकवरती हॅप्पी ॲनिव्हर्सरी नाव बघितल्यानंतर मधुला खूपच राग येतो. तेव्हा ती लगेच राघवला बोलते, आज तर सावीचा बर्थडे आहे ना, मग हा हॅप्पी ॲनिव्हर्सरीचा केक का मागवलाय तुम्ही, मला ना काही कळतच नाही. तेव्हा लगेच राघव म्हणतो, हे ना चुकून झालं असेल. तेव्हा लगेच सर बोलतात, चला आपल्याला केक कटिंग झाल्यानंतर गेम पण खेळायचा आहे, पटपट आवरा बरं. तेव्हा लगेच तिथे आलेल्या बायकांमध्ये एक बाई बोलते, हो मिस्टर राघव, तुमच्या या दोघीमधून नेमकी बायको कोण आहे ते तरी सांगा. तेव्हा लगेच दुसऱ्या बाई बोलतात, अगं ही सावीची आई आहे ना, ही राघवची पहिली बायको आहे आणि ही विनूची आई ही दुसरी बायको. लगेच मधू म्हणते, एक मिनिट, तुम्हाला काय करायचंय आमच्या घरातल्या गोष्टी बोलून, आणि आम्ही ते पर्सनल गोष्टी डिस्कस करत आहोत ना. तेव्हा लगेच त्या काकू बोलतात, हो का, मग तुम्ही तुमच्या पर्सनल गोष्टी घरी डिस्कस करत जा, इथे कशाला, ही काही जागा आहे का पर्सनल गोष्टी बोलण्याची. तेव्हा लगेच आता राघव मधुला म्हणतो, हे बघ मधू, यात सिंधूची काहीही चूक नाही, केक मी ऑर्डर केला होता आणि आपण नेहमी ज्या शॉपमधून केक ऑर्डर करतो ना तिथेच मी केक सांगितला होता, पण घाई गडबडीत मी फोनवरती असं काही सांगितलंच नाही, त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटलं असेल. तेव्हा मधू म्हणते, हो का, कदाचित असं कसे वाटेल त्यांना हॅपी ॲनिव्हर्सरीचाच बर्थडे आहे म्हणून. आता इथे राघव सर्वांसमोर मधुला खूप काही बोलत असतो. मधुला मात्र खूपच राग येत असतो, कारण राघवने पूर्णपणे सिंधूची बाजू घेतलेली असते. त्यानंतर आता सिंधूला राग आल्याने ती लगेच त्या केकवरती जे हॅपी ॲनिव्हर्सरीचं नाव असतं ना ते चाकूने मोडून तोडून टाकते. तेव्हा आता केक सगळं काही विस्कटलेलं असतं. मग लगेच सिंधू म्हणते, राघव थांबा. मग ती तिच्या पर्समधून काही जम्स काढते आणि मस्त असा केक सजवते. खूप छान असा केक तयार झालेला असतो. तेव्हा लगेच सर आणि मॅडम म्हणतात, चला आता केक कटिंग करायचं आहे ना. मग केक बघितल्यानंतर राघव लगेच बोलतो, सिंधू हे फक्त तुलाच जमू शकतं, खूप सुंदर असा केक बनवलाय तू. तर लगेच आता सावी समोर येते आणि सर म्हणतात, चला आता केक कटिंग करून घ्या. तेव्हा लगेच सावी बोलते, माझा पहिला बर्थडे फॅमिलीसोबत, त्यामुळे ना मला पूर्ण फॅमिलीबरोबर केक कापायचा आहे. तेव्हा लगेच सिंधू आता राघवला इशारा करते आणि तुम्ही केक कापा, मी नाही येणार असे म्हणत असते. तेव्हा लगेच आता सावीच्या खुशीसाठी विनू आणि राघव दोघेही समोर येतात केक कटिंग करण्यासाठी. तेव्हा सावी बोलते, ए आई तू पण चल ना गं केक कटिंग करायला, मला तू पण हवी. मग आता सिंधू आणि राघव आणि सावी तिघेही मिळून केक कटिंग करतात. हे बघून आता मधुला मात्र खूपच राग येतो. ती खूपच रागाने त्या तिघांकडे बघत असते. आता मधू राघव सिंधू यांकडे बघून मनाशीच म्हणत असते, थोडासा मला पेशन्स ठेवावाच लागेल, नाहीतर खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा आता ती मोबाईलमध्ये या तिघांचेही फोटो काढत असते. त्यानंतर केक कटिंग झाल्यानंतर सावीच्या डोळ्यात पाणी आलेले असते, ती रडत असते. तेव्हा लगेच राघव बोलतो, काय झाले सावी बाळा, असं बर्थडेच्या दिवशी कोणी रडतं का, का रडते तू सांग बरं, असे म्हणून आता राघव लगेच सावीला उचलून घेतो. तेव्हा सावी बोलते, बाबा दरवेळेस ना बर्थडेचं केक कटिंग झाल्यानंतर बाबा मला जे गिफ्ट पाठवायचे ना, आई ते गिफ्ट मला द्यायची, पण यावेळेस तसं काहीच नाही आहे ना. तेव्हा लगेच राघव बोलतो, फक्त एवढंच? अगं यावेळेस तुझा बाबा आहे ना तुझ्याबरोबर केक कटिंग करायला, मग. तेव्हा आता हस बरं असे आता राघव सावीला म्हणत असतो. मग आता सावी लगेच मस्तपणे स्माईल देते. तेव्हा राघव म्हणतो, आता कसं, आता खुश झाली ना? तेव्हा लगेच सावी बोलते, हो आता खूपच खुश. तेव्हा आता राघव लगेच सावीला बोलतो, ओ मॅडम झाले ना खुश, मग चला उतरा आता. असे म्हणून आता आनंदाने तो सावीला मिठी मारतो आणि सिंधूला बोलतो, सिंधू खरंच तू अगदी योग्य पद्धतीने तुझं कर्तव्य पार पाडत आली आहे, पण यात मीच जरा चुकलो. तेव्हा लगेच सिंधूला डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा ती राघव आणि सावीकडे बघून म्हणते, हो राघव सर, मी मला जमेल तेवढं कर्तव्य पार पाडले. तेव्हा राघव बोलतो, नाही आज असला कसाही विषय नको, आज सावीचा बड्डे ना, मग आज छान छान दिवस आहे की नाही, असा विषयच नको. तेव्हा आता असे राघव सिंधूला म्हणत असतो. तरी ते मधुला हे सर्व बघून खूपच राग येत असतो, पण ती मनाशी म्हणते, नाही आज मला शांत राहावं लागेल. राघवच्या मनात जर मला सिंधूची जागा घ्यायची असेल तर मला शांततेतच घ्यावं लागेल. त्यानंतर इथे राजश्री काकूने मधुला फोन केलेला असतो. तेव्हा मोठ्या काकूही तिथे येतात. तेव्हा त्या म्हणतात, काय गं काय चालू आहे? तेव्हा राजश्री बोलते, काय नाही, हे बघा ना मी राणीला फोन लावते. आता राजश्री काकू लगेच मधुला विचारते, काय गं कशी आहे पिकनिक, कधी पोहोचले तुम्ही? तेव्हा लगेच मधू म्हणते, हो ठीक चालू आहे, पोचलो आम्ही, बराच वेळ झाला. त्यानंतर आता असा दबका आवाज मधूचा ऐकल्यानंतर लगेच रुक्मिणी काकू बोलतात, काय गं मधू काय झालंय तुझ्या आवाजाला, काय चालू आहे तिकडे? तेव्हा लगेच मधू बोलते, इथे ना सावीचा बड्डे चालू आहे तुमच्या नातीचा, आणि तुमच्या मुलाचा पहिल्या लग्नाची ॲनिव्हर्सरी पण साजरी करत आहेत. मधू लगेच फोन करते. तेव्हा रुक्मिणी काकू राजश्रीला म्हणतात, बघितलं राजश्री, हा राघव तिथे पिकनिकला गेलाय का त्या सिंधूबरोबर प्रेम करायला गेलाय? बघितलं काय चालू आहे त्याचं? तो माझ्या मधूला विसरून त्या सिंधूची बाजू घेऊन तिथे बर्थडे सेलिब्रेट करतोय का? तेव्हा लगेच राजश्री काकू म्हणतात, हे बघा मी राघव आणि सिंधू आले का त्यांच्याशी बोलून घेईल. आता रुक्मिणी काकूंना खूपच राग आलेला असतो, त्या राजश्रीवर ओरडत असतात. त्यानंतर इथे आपल्याला बघायला मिळेल, मधू म्हणत असते, ही सिंधू ना दरवेळेस का मध्ये मध्ये येते ना मला काही कळतच नाही, मला त्रास द्यायचं तिनं ठरवलेलंच आहे. तर इथे आता सर आणि मॅडम म्हणतात, चला आता गेमला सुरुवात करायची आहे. आता सर सर्वांना समजावून सांगत असतात की नेमकं गेम कसा खेळायचा आहे. दोन्हीही जोड्यांनी सर्वांनी पुढे यायचं आणि दोघांच्या मधोमध डोक्यामधोमध असा बरोबर फुगा धरवायचा आणि तो फुगा त्या रेषेच्या पलीकडे घेऊन जायचा. जो हा फुगा रेषेच्या पलीकडे घेऊन जाईल तोच जिंकेल. आता इथे राघव आणि मधुने दोघांच्या डोक्यामध्ये एक फुगा धरलेला असतो आणि तो त्या रेषेपर्यंत घेऊन चाललेलेच असतात. तितक्यात राघवचा एका दगडाला पाय अडकतो आणि पाय अडकल्यामुळे तो फुगा लगेच खाली पडतो.
तर आता सर बोलतात, या राऊंडमध्ये कोणीही जिंकलेलं नाहीये, चला आता दुसरा राऊंड. तेव्हा लगेच सावी बाबाला बोलते, बाबा प्लीज माझ्यासाठी तुम्ही आईबरोबर हा खेळ खेळाल का? तेव्हा लगेच राघव सावीला म्हणतो, ठीक आहे हो बाळा. राघव लगेच सिंधूजवळ येतो आणि म्हणतो, आपण हा खेळ खेळायचा का? तेव्हा लगेच सिंधू म्हणते, नाही नको, ते बरोबर नाही वाटणार. तेव्हा राघव म्हणतो, मलाही ते कळतंय, पण सावीच्या हट्टामुळे आज तिचा बर्थडे आहे ना, त्यामुळे तिचं मन दुखवायला नको, प्लीज आपण खेळूया ना हा खेळ. तेवढ्यात सर बोलतात, चला अजून कुणाला भाग घ्यायचा आहे का गेममध्ये, चला पटकन. तेव्हा लगेच सावी बोलते, हो हो सर थांबा, माझ्या आईबाबांना ना भाग घ्यायचा आहे. असे म्हणताच आता राघव आणि सिंधू समोर येतात आणि सर त्या दोघांनाही एक फुगा देतात. हे बघून मधुला खूपच राग आलेला असतो, ती खूप रागाने त्यांच्याकडे बघत असते. मग आता दोघांच्या डोक्यामधोमध तो फुगा घेऊन सिंधू आणि राघव बरोबर चाललेले असतात. आता दोघेही सारखे पावलं टाकून त्या फिनिश रेषेच्या पलीकडे गेलेले असतात आणि आता विजेते ठरलेले असतात. सर्वजण टाळ्या वाजवतात. तर इथे सावी आणि विनू दोघेही खूपच आनंदाने आई बाबा जिंकले, आई बाबा जिंकले असे ओरडत असतात. तर आता हे बघून मधुला खूपच राग येत असतो. त्यानंतर लगेच आता जिंकल्यानंतर मुलंही खूप खुश झालेली असतात, त्यामुळे राघव आणि सिंधूलाही खूप आनंद होतो. लगेच रेषेच्या पलीकडे गेल्यानंतर राघव आणि सिंधू एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. तर हे बघून मधूचा खूपच जळफळाट होतो. तेवढ्यात सावीही पळत येते आणि विनू, आणि लगेच ते दोघेही सिंधू आणि राघवला मिठी मारतात. तेव्हा सिंधू मनाशीच म्हणते, हा राघव पण ना माझ्याशी खेळ खेळताना मनापासून नाही खेळला आणि या सिंधूबरोबर खेळ खेळताना अगदी मनापासून खेळतो. या सर्वांना असं खुशीत बघून, एकमेकांच्या मिठीत बघून मधुला खूप राग येतो. ती रागानेच तिथून निघून जाते. तेवढ्यात लगेच राघवचं तिच्याकडे लक्ष जातं. राघव तिच्या पाठोपाठ जातो आणि म्हणतो, मधू थांब, अगं मधू थांब. तेव्हा मधू म्हणते, का मी इथे पिकनिकला आली हे विसरलायस ना तू, मी ना घरीच जाते. तेव्हा राघव म्हणतो, असं करू नको मधू, थांब प्लीज. तेव्हा लगेच मधू म्हणते, तू मला प्रॉमिस केलेलं विसरलाय का? तू माझी निवड केली तरी ते सिंधूची का साथ देतोय मला ना कळतच नाही. हाच गेम आपण आधी खेळलो, मग आपण का जिंकलो नाही? आणि तोच गेम तू मधू सिंधूबरोबर खेळला आणि जिंकला, कारण तुझं आणि तिचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच राघव बोलतो, मधू तसं काहीही नाहीये, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. मधू लगेच राघवला मिठी मारते. तर सिंधू हे सर्व बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता बसचा ब्रेक फेल झालेलं असतं, त्यामुळे बस ही दरीत जाऊन अडकलेली असते. तेव्हा लगेच राघव एक रस्सी आणून बसला बांधतो आणि सर्वांना एक एक करून खाली काढत असतो. त्यानंतर आता सर्वजणांना काढून झाल्यानंतर नेमकं मधू ही बसमध्येच अडकलेली असते. तेव्हा राघव म्हणतो, मधू मधू पटकन बाहेर ये, ये चल पटकन. तेव्हा मधू म्हणते, नाही राघव, तू माझ्या आधी सिंधूची निवड केली, तुझं सिंधूवरतीच प्रेम आहे. असे म्हणत असतानाच ती बस आता अचानक दरीत कोसळलेली असते. त्यामुळे आता मधूचा तिथेच मृत्यू झाला की काय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.